स्वतंत्र भारताच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विविध ऑफर व्यावसायिक देत असतात. कुठे तीस टक्के ऑफर तर कुठे पन्नास टक्क्यांच्या वर ऑफर देऊन ग्राहक वर्गांना आकर्षित केले जाते. अशीच एक ऑफर सिन्नरकरांना देऊन नावलौकिक मिळवलेल्या ग्रॅज्युएट चहा या समूहाने तर तेरा ऑगस्ट व चौदा ऑगस्ट रोजी पन्नास टक्के दरात गुळाचा चहाची विक्री करत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सकाळपासून सर्व ग्राहकांना मोफत चहा वाटप करून सिन्नरकरांची त्यांनी सेवा केली. जगभरात असे लोक कदाचितच आढळतील की ज्यांना चहा पिणे आवडत नाही. जगभरात दिवसाची सुरुवात एका कप चहाने होते. भारतातील प्रत्येक भागात अगदी प्रत्येक नाक्यावर चहा विक्रेते आणि चहा शौकीन दोघेही सहज दिसून येतात. साखरेच्या चहामुळे अनेकांना शुगर या आजाराचा त्रास होत असल्याने सध्या गुळाचा चहा जास्त ट्रेंडमध्ये आहे. आयुर्वेदिक समजल्या जाणाऱ्या गुळाच्या चहाच्या फ्रँचायझी देखील भरपूर तयार झाल्या असून त्यातीलच एक ग्रॅज्युएट चहा या फ्रँचायझीने सिन्नर शहरात आपला चांगलाच जम बसवला आहे. सिन्नर बस स्थानक परिसरात असलेल्या या गुळाच्या चहाच्या दुकानाने अल्पावधीतच ग्राहकांच्या मनावर राज्य केलेले दिसत आहे. त्यात त्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर घर घर तिरंगाप्रमाणे प्रत्येकाला पंधरा ऑगस्ट या दिवशी मोफत चहा वाटप केला आहे. त्याआधी दोन दिवस त्यांनी पन्नास टक्के ऑफरवर गुळाच्या चहाची विक्री करून नावलौकिक मिळवले. त्यांच्या या ऑफरचा सिन्नरकरांनी देखील आनंद लुटलाय व ग्रॅज्युएट चहाचे संचालक सूरज डावकर यांनी त्यांच्या या ऑफरला प्रतिसाद दिल्याबाबत सर्वांचे आभार मानले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज अ, सिन्नर येथे ग्रॅज्युएट चायच्या वतीने बंपर अशी ऑफर दिली त्यांनी आपल्याला. सिन्नरमध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट हा ग्रॅज्युएट चायतर्फे आपल्याला भेटतोय. आणि तशी कुठल्याही प्रकारची ऑफर नसताना ग्रॅज्युएट चायच्या वतीने आपल्याला जो चहा आपल्याला दहा रुपयामध्ये भेटतो गुळाचा चहा, तो आपल्याला फक्त पाच रुपयामध्येच अवेलेबल केलाय त्यांनी. आणि तसंच प्रकारे अ, साखरेचा चहा आठ रुपयामध्ये असून त्यांनी तो आपल्याला चार रुपयामध्ये उपलब्ध केला आहे. तसेच त्यांचे जे आर्थिक आणि अनेक प्रोडक्ट त्यांचे उपलब्ध आहे. त्याच प्रकारे अ, त्यांच्यावाली लस्सी आहे, जी वीस रुपयाला लस्सी भेटते, ती त्यांनी दहा रुपयामध्ये आपल्याला अवेलेबल केली. अशा प्रकारे सर्वांनी ग्रॅज्युएट चहाला आहे ना सदिच्छा भेट द्यावा. सर्वांनी नक्कीच एक वेळ चहा घेऊन बघावा, कारण ग्रॅज्युएट चायची जी क्वालिटी आहे ती इथं आल्यानंतरच आपल्याला कळणार आहे. ज्यावेळेस आपण त्याची टेस्ट घेणार आहे, ज्यावेळेस आपण अनुभव घेणार आहे, तेव्हाच ग्रॅज्युएट चायचा आपल्याला अनुभव येणार आहे. चहा कसा लागतो, कशा प्रकारे त्यांची क्वालिटी आहे आणि कशा प्रकारे त्यांचं काम चालतंय आपल्याला इथं आल्यावरच कळणार आहे. तरी सर्वांनी एक दिवस नक्कीच ग्रॅज्युएट चायकडे भेट द्यावा, ही माझी विनंती आहे.
आज पंधरा ऑगस्ट रोजी आपण ग्रॅज्युएट की चाय यातर्फे पूर्ण सिन्नरमध्ये ग्रॅज्युएटचा चहा आपण फ्री वाटलेला आहे. कारण की आज पंधरा ऑगस्ट निमित्त, भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण चहा फ्री वाटतोय.
जसं हर घर तिरंगा तसंच हर घर ग्रॅज्युएट की चाय या प्रकारे आपण सर्व ठिकाणी ग्रॅज्युएट की चाय फ्री वाटलेला आहे. आणि आपलं ग्रॅज्युएट की चाय हे बस स्टँडवरती आहे आणि बस स्टँडवर सुरू करून आपल्याला फक्त एक महिना पूर्ण झालेला आहे इथे. पण आपण सिन पूर्ण सिन्नरला फोनवरती कॉलवरती ऑर्डर देतो. त्या पण त्याचप्रमाणे लग्न समारंभ असो या इतर कोणत्याही प्रकारच्या ऑर्डर असून आपण कॉलवर घेतो आणि जागेवर सर्वांना सेवा देतो. त्या प्रकारे त्या ऑर्डरचे कुठल्याही प्रकारचे चार्ज नाही, आपले जी अमाऊंट आहे त्याच अमाऊंटमध्ये आपण ऑर्डर व कॉलवर चहा देत असतो. त्याचप्रमाणे आपण सिन्नरमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कोपऱ्यात चहा देतो. एक दोन एक किलोमीटर एक किलोमीटरच्या परिसरात पूर्ण इलाक्यात चहा देतो. गव्हर्नमेंट असो या हॉस्पिटल असो या गॅरेजवाले या दुकानदार, सर्व प्रकारना लोकांना आपण चहा जागेवर पोच करतो. अशा प्रकारे आज आम्ही या ठिकाणी कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. आज आपण सहा वाजेपासून बारा वाजेपर्यंत सर्व आपल्या कस्टमरांना चहा फ्री वाटलेला आहे. त्याचप्रमाणे अशा प्रकारे ग्रॅज्युएट की चहा पूर्ण सिन्नरमध्ये सर्व लोकांना सेवा आपण एकदम व्यवस्थित पुरवत आहे.
अ, आज पंधरा ऑगस्ट गेल्या तीन दिवसापासून अ, अमृत महोत्सव आज पूर्ण भारतामध्ये साज साजरा होतोय नाही का. तर आपण तेरा, चौदा आणि पंधरा अशी ग्रॅज्युएट करून एक ऑफर घेऊन आलेलो होतो. तेरा आणि चौदा तारखेला आपल्याकडं फिफ्टी पर्सेंटमध्ये आपण हे लोकांना चहा दिलेला होता. म्हणजे दहा रुपयाचा चहा पाच रुपयामध्ये, वीस रुपयाची लस्सी दहा रुपयामध्ये, आठ रुपयाचा साखरेचा चहा आपण चार रुपयामध्ये सर्व लोकांना इथं दिलेला आहे. तर आज पंधरा ऑगस्ट निमित्त सकाळी सहा वाजेपासून तर स- दुपारी बारा वाजेपर्यंत आज पूर्ण आपण हे चहा फ्री दिलेला आहे. ग्रॅज्युएट चहाकडून म्हणजे सिन्नरचं आपल्याला एक सेवा करण्याचं एक पंधरा ऑगस्टचं एक निमित्त लाभलेलं आहे आपले. त्याचप्रमाणे आपण अ, एक महिना झालेला आपल्याला हे ग्रॅज्युएट चहाची ओपनिंग करून. तर आपण बाहेरच्या सर्व प्रकारच्या ऑर्डर इथं स्वीकारतोय. अ, लग्न समारंभ असो, शाळेचे किंवा अ, सरकारी कुठल्याही कार्यालयात आपण ऑर्डर स्वीकारतोय. तर आपली टेस्ट पण एकदम युनिक आहे. आपल्याकडे गुळाचा आयुर्वेदिक चहा बनतोय आणि रेट एकदम आपले दहा रुपयामध्ये आपण पार्सल सेवा देतोय. तर सर्व सिन्नरकरांसाठी एक बंपर ऑफर आहे आपण दिलेली होती आणि या टेस्ट आपल्या चहाचा सर्वांनी एक अ, भरपूर आपल्याला रिस्पॉन्स दिलेला आहे लोकांनी, सिन्नरकरांनी. तर अ, आपल्या सेवेत ग्रॅज्युएट चहा आता अ, चालू केलेला आहे आपण. तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे.
नमस्कार, जय हिंद. वीस सात दोन हजार बावीस रोजी आम्ही ग्रॅज्युएट टी म्हणजे गुळाचा चहा चालू केलेला आहे सिन्नरकरांच्या सेवेसाठी.
तर आम्हाला चालू केल्यापासून भरभरून लोकांचा प्रतिसाद मिळतो. आमच्या ग्रॅज्युएट टीचं एक वैशिष्ट्य आहे का आम्हाला शुगरमुक्त सिन्नर करायचं आहे. आमचा जो गुळाचा चहा आहे तो पूर्ण आयुर्वेदिक, शरीराला कुठलाही याच्यापासून त्रास नाही. सिन्नर असाच सर्वांचा आम्हाला प्रतिसाद असू द्या. प्रत्येकाने बस स्टँडवर एकदम अं, बस बस स्टँड शेजारी आहे, प्रत्येकाने इथं येऊन एकदा टेस्ट घ्यायची. जय हिंद.